नमस्कार, मी वर्षा जयवंत गिरीगोसावी. तर आज मी तुम्हाला एक खरी स्टोरी सांगणार आहे. स्पेशली ही मुलींसाठी आहे. सो व्हिडिओ थोडा मोठा होईल, पण तुम्ही नक्की बघा. तर काय झालं, दोन दिवसापूर्वी माझ्या मैत्रिणीचा फोन आला. आम्ही लहानपणापासून एकत्र होते. ती वेगळ्या सिटीमध्ये होते, मी वेगळ्या सिटीमध्ये होते. असं आम्ही कॉलेज केलं. सो दोन दिवसापूर्वी मला तिचा फोन आला आणि ती मला म्हणत होती की वर्षा काय चाललंय काय नाही. मी म्हणलं ठीक आहे, म्हणलं व्यवस्थित वगैरे चाललंय. मुलींना पण सुट्ट्या लागल्या, म्हणलं आता जायचं, म्हणलं गावाला जायचं, म्हणलं आजीकडे जरा घेऊन ये, म्हणजे मामाकडे वगैरे घेऊ जायचं सुट्टीला. सो ती मला म्हटली की वर्षा तुझं चांगलं आहे, तू तुझ्या मुलींना मामाकडे तरी म्हणजे आजोळी घेऊन जाऊ शकते, मी कोणीकडे जाऊ. सो तिचं झालेलं आहे लव्ह मॅरेज. लव्ह मॅरेज झालं म्हणजे ती घरातून प एका मुलाबरोबर पळून गेली आणि पळून घेऊन ती दुसरीकडे तिने संसार साठला. सो आईवडिलांनी पण काय केलं, तिच्याशी सगळे संबंध तोडले, बहिणीनं तोडले, भावाने तोडले, सगळे संबंध, तिचे जे माहेरचे संबंध होते ते सगळे तिच्या घरच्यांनी तोडून दिले आणि आता ही एकटीच त्या घरात आहे सासरी. सो ती मला म्हणत होती तुझं बरं आहे, मी कोणीकडे जाऊ. म्हणलं तू कोणीकडे जाऊ, म्हणलं तू तुझ्या हाताने म्हणलं पायावर दगड मारून घेतला, त्याला आता काय करायचं म्हणलं. मग काय करायचं म्हणलं, काय करायचं आता काय सांगणार म्हणलं तुला मी काय करायचं. तुम्हाला मी एक रियालिटी सांगते, फक्त आयुष्यात मुलांच्या किंवा मुलींच्या आयुष्यात फिजिकल रिलेशनच गरजेचं असतं असं नसतं. प्रेम, आदर, एकमेकांची साथ, हिच्या सासरची किंवा त्याच्या सासरची, आपापल्या माहेरची साथ ही खूप महत्त्वाची असते. सो मी तिला म्हटलं सुद्धा की तू हे जरा त्यावेळेस चुकीचं पाऊल उचललं, तू जर तुझ्या घरच्यांना कन्व्हिन्स केलं असतं तर ते मानले पण असते, नसते पण मानले, पण तुझं जे आत्ता जे घडीला घडतंय ते घडलं नसतं ना तुझं. ओके, बरोबर आहे ना. सो ती म्हणत होती आता काय करू, नवरा पण आता त्रास देतोय, म्हणजे सारखं बोलून दाखवतोय, जा तुझ्या माहेरी, जा तुझ्या माहेरी, जा तुझ्या घरी जा. पण आता मी कुणीकडे जाऊ म्हणलं, आता कुणीकडे जाऊ म्हणलं, आता जर तू गेली तर ती आईबाप तुला घरात घेणार नाही. ते तिची आजी वारली. सो आजी वारल्यावर ती त्या गावात गेली, म्हणजे त्या गावात गेली जिथं आजी वारली त्या गावात गेली, पण तिला आजीचं शेवटचं बघायला सुद्धा आलं नाही. कारण तिने तोंडाला म्हणजे असं ते पूर्ण असं स्कार्फ वगैरे बांधलेलं, फक्त डोळे दिसत होते, डोळं म्हणजे डोळे सुद्धा दिसत नव्हते, डोळ्याला सुद्धा गॉगल लावलेलं. म्हणजे आपला माणूस समोर मेलाय तरी आपण त्याला बघू शकत नाही, त्याच्या रडू शकत नाही, त्याच्याबरोबर त्याला शेवटची मिठी मारू शकत नाही, आपण काहीच करू शकत नाही. का तर ते तुझ्या एका चुकीमुळे झालेलं आहे. आजच्या तरुण पिढींना मला हे सांगायचे की जेव्हा तुम्ही प्रेमात पडता तर मुल मुलांचं कसं असतं, मुलांच्या घरचे तयार होतात, मुलांच्या घरचे तयार होतात लग्नाला, पण मुलींच्या घरचे तयार होत नाही, कारण का त्यांना इज्जत महत्त्वाची. आणि मुलांचं कसं, त्याचे आईवडील लगेच तयार होतात, का आपल्याला को आपला मुलगा कुठे जाणार आहे, आपला मुलगा तर आपल्याजवळच राहणार आहे, आपल्या ना मुलाची जात बदलणार आहे का नाही, ती दुसऱ्या जातीतली भले आणल, आपला मुलगा तर आपलाच राहणार आहे ना. पण जी मुलगी येणार आहे त्या मुलीचं काय? तिचं सगळं चेंज होणार ना, तिचं आईबापाचं नातं तुटा. बट तो मुलगा म्हणतो का, जोपर्यंत तुझा आईबाप तुझ्याशी बोलत नाही तोपर्यंत मी सुद्धा माझ्या आईबापाशी बोलणार नाही, मी सुद्धा माझ्या आईबापाच्या घरी जाणार नाही, तुला जेव्हा तुझ्या घरचे घरात घेतील तेव्हाच मी सुद्धा माझ्या घरात जाणार, असा म्हणतो का मुलगा? असा कुठलाच मुलगा म्हणत नाही. तो त्याच्या आईबापाला व्यवस्थित हे करतो, हँडल करतो आणि त्याचे आईबाप सुद्धा होतात, पण हे मुलींचे आईबाप होत नाही. शेवटी बरोबर आहे त्यांचं, तुम्ही लहानाचं मोठं आईबापाने केलं आणि तुम्ही मोठे झाल्यावर असं घाणेरडं पाऊल उचलल्यावर कोणताही आईबाप तयारच होणार नाही त्या गोष्टीला मुळात. आणि उद्या मी जर माझ्या सुद्धा दोन मुली आहेत, माझ्या सुद्धा मुलींनी असं केलं तर मी सुद्धा तयार होणार नाही. आणि का मी लहानाचं एवढं किती कष्ट करून मी आम्ही दोघं आमच्या मुलींना वाढवतोय हे आमच्या जीवाला माहिती. उद्या जर माझ्या मुलींनी चुकीचं पाऊल उचललं तर माझ्या सुद्धा माझ्या घरचे सुद्धा दरवाजे त्यांना बंद होणार. शेवटी आमचं सुद्धा आईबापाचं काहीतरी काळीज असतं ना. सो तुम्ही एखादं पाऊल उचलताना जरा मुलींना विचारपूर्वक उचलत जावा, कारण का प्रत्येक गोष्ट ही इथून घ्या, इथून नाही घ्यायची कोणतीही गोष्ट. पुढचा विचार करा. आज तुमची मुलं, आज सुट्टी लागली तुमच्या मुलांना, तुमची मुलं जाऊ शकतात का मामाच्या गावाला? ती मुलं म्हणते मम्मा आपण मामाच्या गावाला जाऊया. मामा कुठल्या मामाचं गाव? मामा तुझ्या आईनं ते मामाचं नातंच तोडले, भावाचं आजोळ तोडलंय तुमचं, तिनं स्वतःच आईबाप तोडलं आणि तुमचं सुद्धा आजोळ तोडलं. हे आजकालची मुली हा पुढचा विचार करत नाही की आपण आपल्या मुलांना काय उत्तर द्यायचं. ते क्षणिक सुखासाठी जातात, घरदार सोडतात सगळं, तर त्यांना पुढचं भविष्य भविष्य दिसत नाही. तो कालावधी त्यांच्या मनात आतमध्ये ना हुरहुर असते, ते कुणाला बोलून दाखवू शकत नाही. जरी तो नवरा असेल ना तर नवऱ्याला सुद्धा बोलून दाखवणार नाही, कारण का कधी ना कधी तो बोलून हा दाखवतो. सो मुलींना जरा पाऊल उचलताना विचारपूर्वक करा. तुमच्या आई वडिलांची सुद्धा सहमती घ्या प्रत्येक नात्याला. आणि त्या नात्याला जर आई वडिलांचा आशीर्वाद असेल तरच ते नातं मरणाच्या दारापर्यंत टिकतं, नाहीतर अजिबात टिकत नाही. दोघांचे जर आईबाप तुमच्या सोबत असतील तर तुम्ही काट्यावरून जरी चालत गेला ना तरी तुम्हाला ते काटे ते टोचू देणार नाही. त्याचे पण आई वडील आणि तुमचे पण आई वडील. विचार करा मुलींनो, चुकीचं पाऊल उचलू नका. जे तिनं उचललं, जो माझ्या मैत्रिणीला आता पश्चाताप होतोय ना, तो तुम्हाला होऊ नये पश्चाताप, एवढीच माझं म्हणणं आहे. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.